सिंचित जमिनीला जिरायत ठरविल्याने सावनेर तालुक्यातील शेतकरी संकटात, वेकोलीच्या नोकरीपासून वारस वंचित. सावनेर तालुक्यातील कोठोडी, एरंडगाव, पंधराखेडी आणि पटकाखेडी या चार गावातील शेतकरी सध्या महसूल आणि भूमी अभिलेख विभागाच्या अनागोंदी कारभारामुळे हवालदिल झाले आहेत. वेकोली प्रशासनाकडून येथील जमिनी अधिग्रहित केल्या जात असताना भूमी अभिलेख विभागाने प्रत्यक्षात सिंचित असलेल्या जमिनीला कागदोपत्री जिरायत म्हणजेच असिंचित ठरवण्याचा सपाटा लावला आहे. प्रशासनाच्या या धोरणामुळे हजारो शेतकरी आणि त्यांचे वारस वेकोलीत मिळणाऱ्या हक्काच्या नोकरीपासून वंचित राहत असून त्यांच्यावर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली आहे. महाराष्ट्र शासनाच्या तुकडेबंदी कायद्यानुसार ऐंशी आर असिंचित आणि चाळीस आर सिंचित जमीन असल्यास त्याची खरेदी विक्री करता येते. याच नियमाच्या आधारे शेतकऱ्यांनी यापूर्वी जमिनींचे रीतसर व्यवहार केले होते आणि दुय्यम निबंधक तसेच तलाठी कार्यालयाने सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली होती. मात्र आता नागपूर जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षकांनी या व्यवहारांवर बोट ठेवत जुन्या नोंदी ग्राह्य न धरता जमिनींचे नियमबाह्य एकत्रीकरण केले. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी वडिलोपार्जित असून तिथे जुन्या काळापासून विहिरी आहेत. संत्रा बागा, गहू, हरभरा आणि भाजीपाला यांसारखी पिके तिथे घेतली जातात. सातबारा आणि नकाशावर विहिरींच्या नोंदी स्पष्ट असतानाही अधिकारी बागायतऐवजी जिरायत असा उल्लेख करत आहेत. विदर्भातील सुपीक आणि ओलिताच्या जमिनीला कोरडवाहू ठरवून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले जात आहे. वेकोलीमध्ये जमीन अधिग्रहित होताना सिंचित जमिनीचा मोबदला आणि त्या बदल्यात कुटुंबातील सदस्याला मिळणारी नोकरी याचे निकष वेगळे असतात. मात्र प्रशासनाने जमिनीला असिंचित ठरवल्यामुळे प्रकल्पग्रस्तांची मुले नोकरीसाठी तांत्रिकदृष्ट्या अपात्र ठरत आहेत. हक्काची नोकरी मिळत नसल्याने सुशिक्षित तरुण नैराश्यातून आत्महत्येस प्रवृत्त होत आहेत, असे विदारक चित्र दिसते आहे. या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी महसूल विभागाने उपविभागीय अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली. या समितीने पाहणी करून जिल्हाधिकाऱ्यांना आपला अहवाल सादर केला. तसेच मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत बैठका पार पडल्या, ज्यात एकशे एक हेक्टर क्षेत्राची पडताळणी झाल्याचे स्पष्ट झाले. असे असूनही प्रशासकीय दिरंगाईमुळे शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पडली आहे. या गंभीर विषयावर ॲडव्होकेट चंद्रशेखर बरेठिया यांनी आक्षेप घेतला असून तालुका भूमी अभिलेख सावनेर आणि नागपूर जिल्हा अधीक्षकांनी दिलेले आदेश हे त्यांच्या कार्यक्षेत्राबाहेरचे व बेकायदेशीर असल्याचे म्हटले आहे. जुन्या रेकॉर्डवर पिकांची आणि विहिरीची नोंद असताना अधिकाऱ्यांनी नवीन बागायत नोंदणीचा अट्टहास धरणे चुकीचे आहे. शासनाने या प्रकरणात तातडीने लक्ष घालून आदेश रद्द करावेत आणि शेतकऱ्यांना सिंचित जमिनीचा दर्जा देऊन न्याय द्यावा, अशी मागणी जोर धरत आहे. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.